जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो, जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो.
मिरजेत यशस्वी ई एन टी हॉस्पिटलचा यशस्वी आनंद मेळावा उत्साहात संपन्न. कर्णबधीर मुलांच्या नृत्याविष्काराने आनंद मेळाव्यात भरला रंग. मिरज शहरातील सुप्रसिद्ध यशस्वी E N T hospital cochlear implant सेंटरच्या वतीने जन्मतः कर्णबधीर असणाऱ्या चारशे मुलांवर सन दोन हजार अठरापासून कॉक्लिअर इम्प्लांट यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांचे जीवन बदलण्याचा व त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे. याबद्दल यशस्वी ई एन टी हॉस्पिटलने मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात यशस्वी आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास खासदार विशालदादा पाटील, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकोडी, सुरेशबापू आवटी, भोपाळचे डॉक्टर सत्यप्रकाश दुबे, समितदादा कदम, पृथ्वीराज बाबा पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, माजी नगरसेवक संजय मेंढे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांनी ऑनलाईन कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केले व यशस्वी ई एन टी हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व धन्वंतरी पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यशस्वी ई एन टी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर गीता कदम यांनी स्वागत केले, तर संचालक डॉक्टर सुधीर कदम यांनी प्रास्ताविक केले. या यशस्वी आनंद मेळाव्यात यशस्वी शस्त्रक्रिया झालेल्या कर्णबधिर मुलांनी आपल्या कदर कला सादर केल्या. श्लोकपठण, स्फुरणगीत व बहारदार नृत्य नृत्याविष्काराने लहान लहान मुलांनी कार्यक्रमात रंग भरला. उपस्थितांनी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहन दिले.
की खरं तर ऑनलाईन उपस्थित राहणं हे अपेक्षित नव्हतं. एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सर्व मंडळी करताय आणि त्या सगळ्या कामाला या राज्याचा आरोग्यमंत्री म्हणून शुभेच्छा देणं आणि आपल्या सगळ्यांच्या एकूण आनंदामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहभागी होत असताना खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या वैद्यकीय क्षेत्रात आणि आरोग्य क्षेत्रातल्या सर्वच डॉक्टर्सनी आणि हॉस्पिटल्सनी सुद्धा एखादं काम जर चांगलं केलं तर लोकांना किती फायदा होऊ शकतोय त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून उपस्थित स्वतः राहणं अपेक्षित होतं. मी दिलगिरी व्यक्त करतो.
पण आता भाऊ तिथं शासनात आहेत, इद्रिसभाई आहेत, त्यांची मागणी अशी आहे की ते एमजेपीजेच्या पलीकडे जाऊन थोडी ह्या कॉक्लिअर इम्प्लांटसाठी वेगळा निधी, समित दादा मुख्यमंत्र्यांच्या कानाच्या जवळ असतील, विचार करा, जर त्यांना ऐकू आलं नसतं तर काय केला असता.
जर असे डॉक्टर जर सापडले नसते, असे डॉक्टर जर पृथ्वीवर आले नसते, आपल्या सानिध्यात आले नसते, तर ह्या मुलांचं आयुष्य पुढचं काय झालं असतं? एक विचार करण्याची गोष्ट आहे.
म्हणजे ज्याने त्यांना आवाज दिला, बोलायला दिलं, ऐकायला दिलं, असे नामांकित दोन डॉक्टर इथे बसलेले आहेत. आज त्यांच्या भाषणाच्या वेळी पण त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं.
नमस्कार, मी डॉक्टर सुधीर कदम, यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल, मिरज. आज इथे आपण सत्तावीस तारखेला अ, एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. तर हा याचं वैशिष्ट्य असं आहे की ही सर्व मुलं जन्मतः कर्णबधीर होती, यांचे आपण कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केलेलं आहे. अशा जवळजवळ चारशे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया केल्यानंतर आज ही मुलं स्वतः बोलू शकतात, त्यांच्या समवयस्क मुलांच्यामध्ये मिसळून सर्व अ, कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकतात. तर आज जवळजवळ महाराष्ट्रामधून पंधरा जिल्ह्यातील मुलं तसेच न कर्नाटकातील मुलं सुद्धा काही नॉर्थ उत्तर कर्नाटकातील मुलं त्यांच्या पालकासहित इथं उपस्थित झालेले आहेत.